नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडलाच असेल, आज किचन दिसत नाही. आज मी माझ्या माहेरी आले आहे आणि ही आहे माझ्या आईने तयार केलेली ताज्या भाज्यांची छोटीशी बाग. माझ्या आईला शेतीची खूप आवड आहे, त्यामुळे घराच्या बाहेर अंगणामध्येच तिने ही बाग तयार केलेली आहे. या बागेत विविध प्रकारच्या भाज्या अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने ते पिकवते आणि मला देखील ह्या ताज्या भाज्या आईची शिदोरी म्हणून पाठवत असते. आज आपण याच बागेतील कच्च्या टोमॅटोंची अगदी आंबट गोड तिखट चवीची चटणी किंवा भाजी बनवणार आहोत. ही भाजी सुद्धा मी माझ्या आईकडूनच शिकली आहे. तर आता आपण थेट किचनमध्ये जाऊया. आपण शेतातून कच्चे टोमॅटो ताजे ताजे काढून आणलेले आहेत. आता आपण याची मस्तपैकी चटणी तयार करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण कच्चे टोमॅटो जे आहेत ते कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला बारीक असे टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व टोमॅटो बारीक चिरून घेऊया. इथे आपले सर्व कच्चे टोमॅटो चिरून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच याची चटणी तयार करून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. एक चिमूटभर हिंग आणि अर्धा टीस्पून इतकेच आपल्याला जिरं सुद्धा काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ते काढून घ्यायचे आहेत. कांदा लवकर आपला शिजावा यासाठी आपण थोडंसं मीठ काढून घेऊया आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान परतून घेऊया. गॅस इथं आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे. एक टेबलस्पून इतकं लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. यामध्येच अर्धा टीस्पून इतकं धनेजिरेची पावडर काढून घेतलेली आहे. यामध्येच आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेणार आहोत. कांदा परतताना आपण मीठ काढून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला बेतानेच यामध्ये मीठ काढून घ्यायचं आहे. मसाले थोडेसे आपण परतून घेणार आहोत. गॅस इथे आपला बारीकच आहे. आता आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते सर्व आपल्याला यावरती काढून घ्यायचे आहेत.
एक मिनिटासाठी गॅस आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती टोमॅटो छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो इथे आपण मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. यामध्ये मी दोन टेबलस्पून इतका गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेते. टोमॅटो हे थोडेसे आंबटसर असतात, त्यामुळे आपल्याला त्याची चव बॅलन्स करण्यासाठी यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तुम्हाला गुळाच्या ऐवजी साखर टाकायची असेल तर तसं सुद्धा चालू शकतं. आता आपण मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात घालायचं नाहीये. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच सहा मिनिटासाठी भाजी छान शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत. इथे आपण भाजी शिजण्यासाठी ठेवून घेतली होती. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण एक टेबलस्पून इतका दाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी देखील चालू शकतं. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. मस्तपैकी आंबट गोड तिखट अशा चवीची आपली इथे टोमॅटोची भाजी किंवा चटणी बनवून तयार होते. आता आपण दाण्याचा कूट टाकलाय आणि कोथिंबीर, त्यामुळे झाकून आपण फक्त एक मिनिटाची वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, मस्तपैकी इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये कच्च्या टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. आजची ही recipe मी माझ्या मम्मीकडून शिकलेली आहे. ही चटणी किंवा भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. तर आजची ही मराठमोळी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन recipe साठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.